नमस्कार. असं कधी झालंय का की आपलंच मन आपलं ऐकत नाहीये? असं वाटतं की आत कुठेतरी एक शक्ती आहे, पण ती आपल्या हातातच येत नाहीये. ती नेमकी कुठे जाते? तर आज आपण नेमकं हेच समजून घेणार आहोत. या स्रोताच्या मदतीने ती शक्ती परत कशी मिळवायची आणि आपल्या आतल्या जगाचे खरे मालक कसे बनायचे. चला, हा प्रवास सुरू करूया.
तर ह्या सगळ्याची सुरुवात होते एका खूप खूप खोल विचाराने. तो विचार आहे, सत्यतेची शक्ती सर्वश्रेष्ठ आहे. आता हे वाक्य ऐकायला खूप साधा वाटतं, नाही का? पण आपल्या आतल्या त्या मालक वृत्तीला जागवण्याची खरी किल्ली ती यातच आहे. पण मग प्रश्न येतो की ह्या शक्तीचा नेमका अर्थ काय आणि ती येते तरी कुठून?
तर त्या शक्तीचा उगम आहे संपूर्ण पवित्रता. आता पवित्रता म्हणजे काय? तर ही एक अशी अवस्था आहे जिथे आपले विचार, आपले शब्द, आपली कामं, इतकंच काय, आपल्या स्वप्नांमध्ये सुद्धा अशुद्धतेचा एक कणही नसतो. आणि खरी गंमत तर इथेच आहे. स्रोत काय सांगतो माहितीये? ही पवित्रता आपल्याला मिळवायची नाहीये. अहो, ती तर आपला जन्मसिद्ध हक्क आहे. आपण फक्त तिला विसरून गेलो आहोत.
बरं, आपल्या आत नक्की काय चालतं हे समजून घेण्यासाठी ना स्रोत एक खूप छान कल्पना मांडतो. विचार करा की आपल्या आत एकाच वेळी दोन व्यक्ती राहतात. एक आहे बालक आणि दुसरा आहे मालक.
आता या दोन्ही भूमिका जरा समजून घेऊया. बघा, एकीकडे आहे बालक. तो कसा असतो? तो एका मोठ्या शक्तीवर, म्हणजे माझे बाबा यांच्यावर पूर्णपणे अवलंबून असतो. ही अवस्था खूपच सोपी, नैसर्गिक आणि एकदम आरामाची आहे. पण दुसरीकडे आहे मालक. हा कोण आहे? तर हा आपल्या मनाचा, आपल्या इंद्रियांचा, आपल्या सवयींचा राजा आहे. ही जबाबदारीची आणि खऱ्या अर्थाने स्वअधिकाराची अवस्था आहे. एकीकडे आराम, दुसरीकडे अधिकार. आता गंमत बघा, जर हे दोन्ही आपल्या आत आहेत, मग प्रॉब्लेम कुठे आहे? सगळं सुरळीत का चालत नाही? हा बॅलन्स का बिघडतो?
आणि ह्याचं उत्तर खूप इंटरेस्टिंग आहे. स्रोत सांगतो की आपल्याला बालक असण्याचा जो नशा आहे ना, म्हणजे ते जे अवलंबून राहण्यातलं सुख आहे, ते खूप जास्त आहे. पण मालक असण्याचा नशा, म्हणजे ती जबाबदारी घेण्याची जी ताकद आहे, ती कमी आहे. म्हणजे काय, तर आपण जबाबदारीपेक्षा आरामाची निवड करतो. सोपं काय आहे ते निवडतो. आणि जेव्हा हा बॅलन्स बिघडतो तेव्हा काय होतं? तेव्हा आपलंच मन युद्धाचं मैदान बनतं. सगळ्या अडचणी, सगळ्या समस्या बाहेरून नाही तर आतूनच उभ्या राहतात. आपण आपल्या सवयींचे मालक नाही तर गुलाम बनून जातो आणि मग आपण अधिकाराने नाही तर एका मजबुरीतून, एका हतबलतेतून जगायला लागतो.
मग आता प्रश्न येतो की यावर उपाय काय? हा बिघडलेला बॅलन्स परत कसा साधायचा? आपल्या आतल्या त्या मालक वृत्तीला पुन्हा कसं जागं करायचं? चला, आता आपण त्याचाच मार्ग बघूया. स्रोत आपल्याला तीन अगदी सोपी पण खूप पॉवरफुल पावलं सांगतो. पहिलं पाऊल, कोणतंही काम सुरू करण्याच्या आधी फक्त एक सेकंड थांबा आणि स्वतःला विचारा, आत्ता माझी अवस्था काय आहे?
दुसरं पाऊल, जाणीवपूर्वक स्वतःला आपल्या आतल्या राजगादीवर बसवा. स्वतःला सांगा, मी मालक आहे. आणि तिसरं, आपल्या कंट्रोलिंग आणि रुलिंग पॉवरचा वापर करून आपल्या मनाला आणि इंद्रियांना ऑर्डर द्या. हे प्रत्येक क्षणी रोज करायचं प्रॅक्टिस आहे.
पण हे सगळं करताना एक आवाज सतत मध्ये येतो, आपलाच आतला आवाज. तो काय म्हणतो? अरे पण काय करू, माझे संस्कारच असे आहेत, माझं नेचरच असं आहे. आणि झालं, आपण स्वतःच स्वतःला या विचारांच्या पिंजऱ्यात बंद करून टाकतो.
आता यावर स्रोत एक असा विचार देतो जो सगळं काही बदलून टाकू शकतो. तो म्हणतो, थांबा, हे तुमचे संस्कार नाहीत, हे तर रावणाचे संस्कार आहेत, म्हणजे तुमच्या आतल्या शत्रूचे. विचार करा, ज्या क्षणी आपण त्या वाईट सवयांना माझं म्हणणं सोडून देतो ना, त्याच क्षणी आपण त्यांच्यापासून वेगळे होतो आणि आपली सगळी शक्ती परत आपल्या हातात येते. मग प्रश्न येतो की आपले खरे संस्कार कोणते, आपला मूळ स्वभाव कोणता? तर स्त्रोत सांगतो, आपले खरे संस्कार पित्याच्या संस्कारांसारखे आहेत. म्हणजे कसे, तर विश्वकल्याणकारी, सगळ्यांसाठी चांगल्या भावना, चांगल्या इच्छा ठेवणारे. हीच आहे आपल्या खऱ्या मालक स्वरूपाची ओळख.
आणि आता ही गोष्ट फक्त आपल्यापुरती राहत नाही. हा जो स्वतःला बदलण्याचा प्रवास आहे ना, तो एका खूप मोठ्या वैश्विक उद्देशाशी जोडला जातो. म्हणजे हा बदल फक्त स्वतःसाठी नाही, तर त्याचं महत्त्व खूप खूप मोठं आहे.
आणि शिकवण एकदम सरळ आहे. इतरांना किंवा परिस्थितीला बदलायला जाऊ नका, तो एक निरर्थक प्रयत्न आहे. जर काही बदलायचं असेल तर सगळ्यात आधी स्वतःला बदला. बाहेरून कोणीतरी मदत करेल या आशेवर राहणं म्हणजे एका सापळ्यात अडकण्यासारखं आहे. कारण खरी शक्ती आणि खरा बदल फक्त आणि फक्त आतूनच सुरू होतो.
आणि मग एक असा विचार समोर येतो जो या सगळ्या प्रवासाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतो. मी स्वतः विश्वाचा आधारमूर्त आहे. याचा